हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता वाजले बारा वाजलेलं आहे आणि इकडे काम सगळं आवरलेलं आहे आणि इकडे रानात तुरीचं मळणी सुरू आहे, मशीन आलेलं आहे. आणि आम्ही काल रात्री आलो डिचार्ज घेऊन, रात्री उशिरा नऊ वाजलं आणि मग आम्ही रात्री आलो आणि आता सकाळी उठून आणि सगळं काम आवरलं. काम म्हणजे थोडंसं काम होतं, त्यासाठी व्हिडिओ मी आता सुरू केलेला आहे. म्हणजे मशीन इकडे चालू झालेलं आहे. तूर बघा, पोतं भरून भरून इकडे काढून ठेवून ते शिवायला लागलेत.
डिचार्ज घेऊन आम्ही गावाला आलेलो आहे आणि आता संध्याकाळचं चार वाजलेलं आहे. चहा पिऊन इकडं खालच्या रानात चाललेलं आहे बघा. पेशंट जरा बरं झालेलं आहे, ठणठणीत झालेलं आहे म्हणून फिरायला बाहेर पडलेलं आहे. तूर सगळं काढून त्याचं मळणी पण झालेलं आहे. मग इकडं ट्रॅक्टर आलेला आहे नांगरायला. चला दाखवतो. ऊस अजून काढलेला नाही, ऊस आहे आणि तूर दोन एकरचं झालेलं आहे.
आणि इकडं खालच्या रानात ट्रॅक्टर नांगर म्हणजे ना नांगरा लागल्यात. मग आता ह्या ह्याच्यात ऊस लावायचा आहे, त्यामुळे इकडं तूर सगळं काढलेलं आहे. तूर मळणी पण केलेलं आहे आणि सकाळी ते झालेलं आहे. आणि इकडचं सगळं गोळा करून तिकडंच नेऊन ते केलेलं आहे. आणि इकडं आता खालच्या रानात नांगरा नांगर नांगरायला लागल्यात आणि उद्या तिकडं वरच्या रानात. इकडं बघा, ते तूरचं मळणी केलेलं ते कोंडा पडलेला आहे इथं. आणि आता हे झालेलं आहे आणि उद्या इथलं सगळं नांगरायचं आहे. आणि आम्ही यायला रात्री उशिरा झालं, नऊ वाजलं. मग येऊन सगळं काम आवरलं आणि आता संध्याकाळचं चार पाच वाजलेलं आहे. आणि चहा पिऊन बाकीचं स्वयंपाक ते सगळं आवरायचं आहे. आणि पैपं काढून ठेवलेलं आहेत. आणि आजचा व्हिडिओ थोडंसं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आठ दिवसात फुलं बघा केवढं लागलेलं आहे. आणि आता दोन दिवस काही मी काढणार नाही आणि शुक्रवारी काढून पूजा तेन करून करतो. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.